नमस्कार मंडळी, नादच लयभारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत मथुरला पाणी करताना आणि जुपताना. आपल्या सर्वांचा लाडका मथुर, बिनजोडचा बादशाह मथुर, एक हजार एक भारत केसरी आणि पब्लिकचा बिताड म्हणून ओळखला जाणारा बिनजोडचा बादशाह मथुर, नादच करायचा नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, पाठीमागे झालेल्या करंजेपूल मैदानामध्ये बकासूर आणि मथुर ही जोडी एकत्र पळाली होती आणि या मैदानामध्ये आपले सर्वांचे आवडते बैलगाडा मालक राहुलदादा पाटील पण आले होते. त्या करंजेपूल मैदानानंतर राहुलदादा पाटील वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाले. खूप दिवसानंतर राहुलदादा आल्यामुळे त्यांचे चाहते आणि मथुरप्रेमी त्यांना बघण्यासाठी खूप प्रचंड प्रमाणात तिथे जमले. राहुलदादा पाटील यांचे चाहते पूर्ण बाहेर महाराष्ट्रभर लहानापासून ते मोठ्यापर्यंत त्यांच्यावर प्रेम करतात. खूप लांबून लांबून मथुरला या नं मथुर या नंदीला बघण्यासाठी येत असतात. तर मंडळी, आपण बघतच आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून मथु मथुरबरोबर खूप दिवसातून मैदानामध्ये आलेले राहुलदादा पाटील यांना पाहण्यासाठी त्यांचे चाहते आले आले होते. या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये मथुरबरोबर पळाली शिरसवडीकरांची रायफल. गट क्रमांक चौदामध्ये ही गाडी पळाली. गटाला पण चांगले स्पीड लागलं आणि पहिल्या सेमीमध्ये ही गाडी पळाली. पहिल्या सेमीमध्ये मथुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल हे या दोघांमध्ये लढत बघायला मिळाली. अखेर बाजी मारली ती मथुरनेच आणि फायनलसाठी पहिली गाडी ठरली. या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला बिनजोडचा बादशाह मथुर. नादच करायचा नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये मथुर बो मथुरसोबत तुम्हाला कोणता नंदी पळताना बघायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर अशा नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.